नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. श्री आर एम इंगोले हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, भारसिंगी, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर. आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील यामध्ये दिलेला आहे. अनुक्रमांक आठ, इतर मागासवर्गीय इमाव महिलासाठी एक पद आहे समांतर आरक्षणामध्ये. त्यानंतर अनुक्रमांक अकरा पहा, खुल्यामध्ये महिलासाठी दोन जागा आहे. अशा एकूण तीन जागा झाल्या समांतर आरक्षणामध्ये. त्यानंतर समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पदे किंवा सर्वसाधारण पदे. अनुक्रमांक एक पहा, अनुसूचित जातीसाठी एक पद आहे. त्यानंतर अनुक्रमांक आठ एक पद आहे समांतर आरक्षणाव्यतिरिक्त. त्यानंतर ई डब्ल्यू एस दोन पदे आहेत आणि खुला एक पद. ही अशी एकूण पाच पदे आहे आणि ही तीन पदे म्हणजे एकूण आठ पदे झाली. त्यानंतर दिव्यांग, दिव्यांगासाठी एकही जागा नाही. त्यानंतर अनाथ चार टक्के दिलेला आहे. त्याच्यामध्ये अनुक्रमांक बारा पहा, अनाथ संस्थात्मक एक जागा दिली आहे अशी आहे. आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त सर्वसाधारण पदे पाच पदे, एकूण सहा पदे. त्यानंतर शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील. मान्य दिनांक तीस एक दोन हजार चोवीस. अनुक्रमांक एक, माध्यम मराठी, पद graduate teacher standard nine to ten, वेतनश्रेणी oblique मा मानधन consolidated pay G T nine to ten अठरा हजार रुपये मानधन, अनुदान प्रकार एडेड अनुदानित, विषय मॅथमॅटिक्स, शिकवण्याचे माध्यम मराठी, आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता graduation, T E T oblique C T E T compulsory नाही, एकूण पदे एक. अनुक्रमांक दोन, माध्यम मराठी, पद graduate teacher standard nine to ten, वेतन श्रेणी consolidated pay G T graduate teacher नववी ते दहावी अठरा हजार रुपये मानधन, अनुदान प्रकार एडेड, विषय लँग्वेज इंग्लिश, शिकवण्याचे माध्यम दिले नाही, आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता graduation, C T E T oblique T E T compulsory नाही. त्यानंतर अनुक्रमांक तीन, माध्यम मराठी, पद हायर सेकंडरी टीचर, वेतनश्रेणी हायर सेकंडरी टीचरसाठी वेतनश्रेणी ही वीस हजार रुपये आहे. त्यानंतर अनुदान प्रकार एडेड आहे, विषय आहे बुक किपिंग, and accountancy cooperation. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता graduation. T T oblique C T E T आवश्यक नाही. एकूण पदे एक. अनुक्रमांक चार, माध्यम मराठी. हायर पद आहे हायर सेकंडरी टीचर. वेतनश्रेणी आहे वीस हजार रुपये. अनुदान प्रकार एडेड. विषय Organisational Commerce and Management, Secretarial Practice. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता graduation. T T oblique C T E T आवश्यक नाही. एकूण पदे एक. अनुक्रमांक पाच, माध्यम मराठी. पद हायर सेकंडरी टीचर. वेतनश्रेणी वीस हजार रुपये मानधन. अनुदान प्रकार एडेड अनुदानित. विषय लँग्वेज इंग्लिश. शिकवण्याचे माध्यम दिले नाही. आवश्यक शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता graduation. T E T oblique C T E T आवश्यक नाही. एकूण पदे एक. अशी टोटल पाच पदे दिली आहेत. सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत. जाहिरात क्रमांक दोन, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. मान्य दिनांक तीस एक दोन हजार चोवीस. केसरीमल पालीवाल विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, पारशिवनी, जिल्हा नागपूर. यामध्ये आरक्षणनिहाय तक्ता दिलेला आहे, तो पाहूया तक्ता. याच्यामध्ये दिलेला आहे खुला पा महिलासाठी दोन जागा आहे समांतर आरक्षणामध्ये. त्यानंतर कुठल्याही प्रवर्गासाठी काही जागा नाही आहे. त्यानंतर समांतर आरक्षणाव्यतिरिक्त पहा सर्वसाधारणमध्ये अनुक्रमांक चार विजा एक जागा आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक आठ इतर मागासवर्गीय एक जागा आहे आणि खुल्यामध्ये समांतर आरक्षणाव्यतिरिक्त चार जागा, अशा एकूण समांतर आरक्षणाव्यतिरिक्त सहा जागा झाल्या आहे आणि खुल्यामध्ये महिलासाठी समांतर आरक्षणामध्ये दोन जागा, एकूण अशा आठ जागा झाल्या आहे. याच्यामध्ये जर पाहिलं दिव्यांग चार टक्के आरक्षणामध्ये एकही जागा नाही. त्यानंतर अनाथ चार टक्के आरक्षणामध्ये अनाथ संस्थात्मक दोन जागा आहे आणि सर्वसाधारणमध्ये या सहा जागा आहे. समांतर आरक्षणाव्यतिरिक्त अशा एकूण आठ जागा आहे. नंतर आहे पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील. या ठिकाणी नववी ते दहावी आणि अकरावी बारावी यासाठी जागा दिलेल्या आहे. नववी ते दहावीकरिता मानधन आहे अठरा हजार रुपये आणि हायर सेकंडरी टीचरसाठी मानधन दिलेलं आहे यस सोळा चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे.
दोघांसा तीन आणि चार पदासाठी या प्रमाणात वेतन मिळेल. त्यानंतर आहे अनुक्रमांक एक, माध्यम मराठी, पद ग्रॅज्युएट टीचर, अनुदान प्रकार एडेड अनुदानित, विषय मॅथमॅटिक्स, शिकवण्याचे माध्यम मराठी, आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन. या चारही पदासाठी T E T oblique C T E T compulsory नाही. एकूण पदे तीन. अनुक्रमांक दोन, माध्यम मराठी, पद ग्रॅज्युएट टीचर, अनुदान प्रकार एडेड, विषय लँग्वेज इंग्लिश, शिकवण्याचे माध्यम दिले नाही, आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन, एकूण पदे एक. अनुक्रमांक तीन, माध्यम मराठी, पद हायर सेकंडरी टीचर, अनुदान प्रकार अनएडेड, विषय बायोलॉजी, शिकवण्याचे माध्यम इंग्लिश, आवश्यक शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन, एकूण पदे एक. अनुक्रमांक चार, माध्यम मराठी, पद हायर सेकंडरी टीचर, अनुदान अनएडेड, विषय केमिस्ट्री, शिकवण्याचे माध्यम इंग्लिश, आवश्यक शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन, एकूण पदे एक. अनएडेड म्हणजे विना अनुदानित. सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.